रात्र झाली होती. आकाशात मळभ भरलेलं, विजा चमकत होत्या आणि पावसाच्या थेंबांनी रस्त्यावरची वाळू धुवून काढली होती. एका जुन्या मंदिराच्या पायऱ्यांवर एक बाळ रडत होतं. आजूबाजूला कोणीच नव्हतं. त्या बाळाच्या शेजारी फक्त एक लहानशी चिठ्ठी होती. त्या चिठ्ठीवर लिहिलं होतं, क्षमस्व, परिस्थितीपुढे झुकावं लागलं. मंदिराचा पुजारी सकाळी आला तेव्हा त्याला रडण्याचा आवाज ऐकू आला. त्यानं तात्काळ पोलिसांना कळवलं आणि काही तासात त्या बाळाला शिशुगृह क्रमांक 23 मध्ये दाखल करण्यात आलं. बाळाचं नाव कोणालाच माहीत नव्हतं, म्हणून त्यांना तिचं नाव ठेवलं अनामिका. अनामिकाचं बालपण हे चार भिंतीत आणि शेकडो अनाथ मुलांमध्येच गेलं. खेळणं, हसणं, भांडणं सगळं होतं, पण एक भावना तिच्या मनात कायम घर करून होती. आई बाबा कुठे असतील? माझं कोणीच नाही का? प्रत्येक वेळी कुणीतरी जोडपं अनाथालयात मुलं दत्तक घेण्यासाठी यायचं. अनामिका त्या रांगेत सगळ्यात आधी उभी राहायची, केस नीट विंचरून, ओठांवर एक गोड हास्य घेऊन. पण प्रत्येक वेळी तिचा नंबर काही लागत नव्हता. लोक तिच्याकडे पाहायचे, एखादी नजर तिच्या डोळ्यांशी थोडी थांबायची, पण मग पुढे जात असत. मिकी यावेळेस आपल्याला घ्यायला येतील ग, तिची मैत्रीण सविता तिला म्हणायची. पण मिकी म्हणजे अनामिका फक्त एक गडद हसू हसून पुढे चालायची. वय वाढत होतं, पण तिच्या डोळ्यातली आस अजूनही लहान होती. शाळेत ती खूप हुशार होती. निबंध लेखन असो, भाषण असो, नाट्यस्पर्धा असो, प्रत्येक ठिकाणी तिचं नाव झळकत होतं. पण तिला पुरस्कारापेक्षा काहीतरी वेगळंच हवं होतं. एक घर, एक आई, एक गेट वेल सून कार्ड मिळवणारा बाबा. संध्याकाळी मुलं जेवण झाल्यावर खेळायला बाहेर पडायची, पण अनामिका मात्र बाल्कनीत बसून आकाशात एकच तारा शोधायची. तोच तारा, ज्या ताऱ्याशी ती रोज एकच प्रश्न विचारायची, आई, तू आहेस ना कुठेतरी? 18 वर्षांचं वय झालं. अनाथालयातले दरवाजे बंद व्हायची वेळ आली. अनामिकाने तीच जुनी बॅग घेतली, ज्यात तिच्या आठवणी होत्या, दोन फोटो, काही पुस्तके आणि एक शेवटची इच्छा, स्वतःचं आयुष्य घडवायचं. पुण्याला आल्यावर तिने एका हॉटेलमध्ये वेट्रेस म्हणून काम सुरू केलं. सकाळी कॉलेज आणि संध्याकाळी काम. दिवसाचे 24 तास कसे भरून जात होते तिचं तिलाही कळत नव्हतं. पाय दुखायचे, डोळे जड व्हायचे, पण तरीही ती स्वतःशी एकच गोष्ट सांगायची, जर कोणी आपल्यासाठी थांबलेलं नाही तर आपणच आपल्यासाठी लढायचं.
एकदा एका संध्याकाळी तिच्या हॉटेलमध्ये एक वृद्ध स्त्री आली. ती स्त्री फार थकलेली होती. तिने जेवल्यावर आपल्या पर्समधून एक चिठ्ठी काढली आणि म्हणाली, हे कोणीतरी खास एका मुलीसाठी ठेवायला सांगितलंय, मी फक्त पोहोचवते. अनामिकाने चिठ्ठी घेतली आणि जेव्हा वाचायला सुरुवात केली तेव्हा तिच्या हाताचे थरकाप थांबत नव्हते. अनामिका, हो, तुझं नाव मीच ठेवलं होतं. मी तुझी खरी आई आहे. त्या रात्री मंदिराच्या पायऱ्यांवर तुला सोडताना माझं काळीज फाटलं होतं, पण माझ्या वडिलांनी मला त्यावेळी तुला ठेवू दिलं नाही. समाज, लोक, प्रतिष्ठा या सगळ्यांच्या नावाखाली मी एक आई म्हणून अपयशी ठरले. पण दरवर्षी तुझ्या वाढदिवसाला मी त्या अनाथालयाजवळ यायचे. तू मला ओळखली नाहीस, पण मी तुला दरवेळी पाहिलं आहे. आता मी खूप आजारी आहे. जर तू मला माफ करू शकलीस तर या पत्त्यावर ये. तुझी आई. अनामिकाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती चिठ्ठी हातात धरून बसली. तिचं मन गोंधळून गेलं होतं. आई होती? इतकी वर्ष वाट पाहिली आणि तिनं काहीच का केलं नाही? आता अचानक का? 2 दिवस ती गप्प राहिली. कुणाशी न बोलता काम करत राहिली. पण मनातली एक भावना स्वस्थ बसू देत नव्हती. अखेर तिने तो पत्ता घेतला आणि तिथे गेली. दारावर टकटक केलं. एक वृद्ध माणूस दारात आला. त्याने विचारलं, हो ग बाई, कोण पाहिजे? शुभदा देशमुख हिच्या नावाची चिठ्ठी मला मिळाली होती, अनामिकानं शांतपणे उत्तर दिलं. त्याने थोडं खाली पाहिलं आणि म्हणाला, तू अनामिका? अनामिकाने हळूच मान हलवली. अगं, ती गेली ग, गेलेली. गेले आठवडाभर ती तुझीच वाट पाहत होती. रोज दिवा लावून म्हणायची, माझी लेक यायला हवी, एकदा तरी मला भेटायला हवी. शेवटी गेली ती तुझ्या आठवणीत. अनामिकाचं अंग थरथरायला लागलं. तिचे डोळे भरून आले. ती वाकून त्या देवघराजवळ गेली जिथे एक दिवा अजून तेवत होता. त्या दिव्याच्या उजेडात तिला एक तारा दिसला. तोच लहानपणी पाहायचा तारा. काही महिन्यांनी अनामिकानं एक लहानसं निवासस्थळ सुरू केलं, आईचं पंख, अनाथ मुलींकरिता. तिला आई मिळाली नव्हती, पण ती आता इतरांसाठी आई बनत होती. ती मुलींना रोज एक गोष्ट सांगायची. कधी कधी आपलं नशीब आपल्याला वेळेनं भेटतं, पण आपलं प्रेम, समर्पण आणि मेहनत ते जवळ आणतं. आणि त्या दिवशी रात्री ती दिवा लावताना फक्त एकच हाक दिली, आई, आज मी इथे आहे, तुझ्याच प्रकाशात.